महाकाल का बुलावा तो सभी को आता है मेरे भाई. अब फैसला तुम्हारा है कि पैरों पर चल के आना है या फिर पोटली में.
बस इतकंच ऐकल्यानंतर मनात एक शंका आली की खरंच महाकालेश्वरला जायला हवं. गेल्या दीड वर्षापासून मी मनामध्ये इच्छा बाळगून होतो की महाकालेश्वरला जाईन जाईन. शेवटी तो दिवस आला आणि मी निघालो दहा जानेवारीला, कारण अकरा जानेवारीला माझा वाढदिवस होता. सो मित्रांनो, आता मी ट्रेन पकडली आहे दौंड इंदोर एक्सप्रेस आणि तुम्ही पाहू शकता ती आपली ट्रेन सुरत मार्गे, वडोदरा मार्गे, रतलाम करून उज्जैनला जाते. ती ट्रेन मी कल्याणवरनं पकडलेली संध्याकाळी सहा साडेसहा वाजता. ती सकाळी पोचली साडेसहाला उज्जैनला. असं म्हणतात की महाकालचा बुलावा आल्याशिवाय तिथे जाणं होत नाही. खरंच माझ्या बाबतीत तसंच झालं असेल मे बी, कारण मी जनरल डब्यामध्ये जाऊनसुद्धा मस्त झोपून आलो. उज्जैन जंक्शनला पोचल्यानंतर जाणवलं की यार इकडे तर जामच थंडी होती, एकदम कुडकुडत होतो. आणि सकाळ सकाळी चहाचा आधी घोट घेतला आणि त्यानंतर ठरवलं की जायचं आहे हॉटेलला. मित्रांनो, हॉटेलच्या इकडे लय गैरसोय होते, फसवलं जातं, पण आपल्याकडे एका व्यक्तीचा कॉन्टॅक्ट आहे, तो तुम्हाला मी देईनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या हॉटेलला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, एकदम स्वस्तात मस्त जाता येतं तिकडे. तर मित्रांनो, आम्ही आता रिक्षा पकडली आहे आणि ही तुम्ही पाहू शकता, ही वेगळीच रिक्षा आहे, मॉडेलच वेगळं आहे, पण भारी होता. आणि आम्ही रिक्षा पकडली आणि थेट गेलो महाकालेश्वर मंदिरजवळ. माझा हॉटेलचा टायमिंग किमान आठ वाजता काहीतरी होता सकाळचा, पण आता तुम्ही पाहू शकता उजवाडलंसुद्धा नव्हतं आणि मी तेव्हा पोचलेलो होतो. आणि मग काय करू काय करू विचारत होतो. नेमकं रिक्षावाला मला घेऊन गेला तिथे जिथे मला आंघोळ करायची सोय झाली. आणि मग तिकडे आंघोळ केल्यानंतर थेट जेव्हा मी पोचलो तेव्हा समोर दिसलं हे उज्जैन महाकालेश्वरचं कळस आणि ते पाहिल्यानंतरच असं एकदम डोळे भरून आले ना, काय सांगू तुम्हाला. मग आम्ही निघालो दर्शनाला. दर्शनाला जातानाच इकडे ताई माई ज्या असतात त्या आपल्या कपाळाला चंदन लावतात, महाकालचा लेबल लावतात, थप्पा मारतात आणि हे सगळं अशी रंगरंगोटी करतात. खरंच भारी वाटतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो दर्शनाला. पुढे आम्ही लाईनीमध्ये चालतच होतो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता समोर सूर्योदय होतोय आणि त्या प्रकारेच आम्ही दर्शनाला सुद्धा निघालोय. तुम्हाला एक सांगू इच्छितो मित्रांनो, उज्जैन सिरीजमधले आपले अजून खूप सारे एपिसोड येणार आहेत. त्यातला हा पहिला एपिसोड आहे उज्जैन महाकालेश्वर दर्शन. असे जवळजवळ नऊ ते दहा व्हिडिओ येतील आणि ते विविध ठिकाणं, उज्जैनमधली विविध ठिकाणं ह्याच्याबद्दल असतील आणि पूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला एक एक ठिकाणाची पूर्ण माहिती भेटेल आणि ती पण मराठीमध्ये. जय श्री महाकाल. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता एक छोटंसं बाळ आहे आणि ते खूप भारी दिसतंय आणि त्यांनी महाकालचा पण टीका लावलाय. असंच आम्ही लाईनीमध्ये ओम नमः शिवाय किंवा जय श्री महाकाल जय श्री महाकाल बम बोले बम बोले करत असं दर्शनाचा आनंद घेत होतो लाईनीमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता हार्डली मित्रांनो, हार्डली अर्धा तासामध्ये आपण गाभाऱ्यात असतो देवाच्या आणि खूप भारी सिस्टम आहे ॲक्च्युली. पण काही गोष्टी असतात त्या प्रत्येक ज्योतिर्लिंगाला अनुभव आला आहे मला थोडाफार, की होतं थोडंफार उन्नीस बीस, पण इथे तसं नाही आहे. इथे एकदम सिस्टमॅटिक घेऊन जातात. फक्त जर पूजा वगैरे असेल तर थोडं अडचणी येतात, म्हणजे तिकडे दर्शन करायला भेटत नाही. इथे आपण टी व्हीवर सुद्धा पाहू शकतो महाकालेश्वरचं दर्शन आपल्याला समोर दिसतंच आहे. आणि अजून एक सांगू इच्छितो तुम्हाला, एक सांगतो की महाकालेश्वरचं दर्शन थोडं दूर अंतरावरच आपलं दर्शन होतं, एकदम असं जवळ असं दर्शन होत नाही. तुम्ही ते पाहू शकता. लकीली मला व्हिडिओ पण काढता आला थोडा. ॲक्च्युली इकडे मोबाईल अलाउड नसतो, पण काय माहिती माझ्या नशिबात होतं, तुमच्या नशिबात होतं की माझ्या सबस्क्रायबर लोकांना महाकालेश्वरचं दर्शन घडू दे, त्यासाठी मला मोबाईल पण आतमध्ये घेऊन जाता आला. मलाच नाही, सगळ्यांनाच तिकडे अलाउड होता त्यावेळी नेमकं. तर मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता गाभाऱ्यामध्ये महाकालेश्वरचं ज्योतिर्लिंग. नमो पार्वती पतये, हर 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 महादेव. तर फायनली दर्शन झालंय आता आमचं आणि आता बाहेर पडलोय. अं, सांगू शकत नाही तुम्हाला इतकं भारी एक्सपिरियन्स होता आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे एकदम भारी होतं. ॲक्च्युली आम्ही आहे आता स्टेला दोन दिवस, तर सारखं येणं होतच राहील, पण तुम्हाला संध्याकाळी सांगतो अजून किती भारी अनुभव आला काय. पण एकदम समोर उभा होतो महाकालच्या, त्यामुळे खूपच भारी वाटलं. वरती आल्यानंतर ओंकारेश्वरचं सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे, तुम्ही इथे पाहू शकता. ओंकारेश्वरचं दर्शन घ्यावं लागतं. तर आता फायनली मी मंदिरच्या बाहेरच उभा आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता नजारा कसा आहे तो.
मित्रांनो, उज्जैनच्या या मंदिरामध्ये फक्त महाकालेश्वरचंच मंदिर नाही आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, तळमजल्यावरती महाकालेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे. त्याच्या पहिल्या मजल्यावरती ओंकारेश्वरचं शिवपिंडी आहे आणि त्याच्या दुसऱ्या मजल्यावरती नागेश्वराची शिवपिंडी आहे. पण ते मंदिर फक्त आणि फक्त नागपंचमीला ओपन केलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त ते वर्षभर बंद असतं. फक्त पूजाविधी वगैरे होते, पण भाविकांसाठी फक्त नागपंचमीला ते खोललं जातं द्वार. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मंदिराच्या पाठीमागे. तुम्ही इथे पाहू शकता मंदिराचे काही अवशेष आहेत जुने. तर हे बघा, हे असे जपून ठेवले पाहिजे ॲक्च्युली. आणि इकडे बघा नंदी महाराज आहेत आणि एक शिवलिंग आहे. असे खूप खूप सारे शिवलिंग मंदिर आहेत आणि खूप सारे आहेत. टोटल मला वाटतं उज्जैनमध्ये टोटल चौऱ्याऐंशी महादेवाचे मंदिर आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता महाकालेश्वरचा गाभारा सुद्धा आपल्याला दिसतोय. जसं मी तुम्हाला मगाशी बोललेलो, तळमजल्यावरती महाकालेश्वर आहे. मित्रांनो, उज्जैनमध्ये अजून एक महाकाल आहे, नाही कळलं? चला, त्याला जुना महाकाल बोलतात. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपण आलोय वृद्ध कालेश्वर मंदिरला आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की जेव्हा कधी आक्रमण आपल्या भारतावरती झालेलं होतं मुघलांकडून किंवा इतर लोकांकडून, तर आपल्या मंदिरं तोडली जात होती. आणि त्यावेळी असं झालेलं होतं की आपले देवदेवता आपण कुठे ना कुठे स्थलांतर करत होतो. तर अशी मान्यता आहे, ही जी शिवलिंग आहे ह्याला आपण तात्पुरता का असे ना पण या मंदिरामध्ये हे केलेलं होतं, म्हणून त्याला जुना महाकाल म्हटलं जातं थोड्या वर्ष तरी. तर आपण जाऊया आता वृद्ध कालेश्वरचं दर्शन करायला. मंदिर अगदी मराठी शैलीतलेच आहे आणि तुम्ही पाहू शकता, आम्ही लकीली जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला मंदिरामध्ये आरतीसुद्धा भेटली आणि ती आरती अक्षरशः एकदम बोलतात ना, अंगावर काटे आणणारी आरती होती. बघा तुम्ही. त्यानंतर आम्ही निघालो बाजूलाच असलेल्या अनादी कल्पेश्वर या मंदिराकडे. तुम्ही याचं पाहू शकता, या शिवलिंगमध्ये आपल्याला चेहरा दिसतोय. हा कुठला चेहरा बनवलेला नाहीये मित्रांनो, हा अनादी कल्पेश्वरचं शिवलिंग आहे आणि ह्याच्यामध्ये ऑलरेडी चेहरा दिसतोय, म्हणून ह्याला अनादी कल्पेश्वर असं नाव ठेवलं गेलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अतिप्राचीन श्री खंडेराव मंदिर. म्हणजे तुम्हाला अर्थात सांगायची गरज नाही, तर तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर तुम्हाला माहितीच असेल खंडेराव म्हणजे कोण. आणि आपले हे माऊली भेटलेत महाराष्ट्रातलेच. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला आपण दर्शन घेऊया खंडेरायाचं.
सदानंदाचा येळकोट. तर मित्रांनो, आता आपण दर्शन केलंय महाकालेश्वरचं आणि इतर जे आजूबाजूला मंदिर आहेत त्याचं. तर आपण आता उज्जैन भ्रमंतीला निघूया इथून. तर खूप मोठं शहर आहे उज्जैन ॲक्च्युली आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत बघायला. मला जमलं तर मी वेगवेगळ्या सिरीजमध्ये ते बनवेलच. आणि आता आपण निघतोय पुढे काळभैरव मंदिरकडे, कारण तिकडे गर्दी होईल, दर्शन तिकडे करायला जायचं आहे. चला, नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता फायनली दर्शन वगैरे तर झालंय आणि आता मी उपवास सोडतोय. माझी काल एकादशी होती आणि आज दुवादशी आहे, तर दुवादशीला आपण उपवास सोडतो. आणि मी ठरवलेलं होतं की महाकालचं दर्शन घेतल्यानंतरच मी उपवास सोडेल. तर आता मी एका हॉटेलमध्ये बसलोय, छान जेवण मागवलंय आणि आता मी उपवास सोडतोय. एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो, तुम्हाला सांगायचं विसरलो. हो, मगाशी जसं आपलं डिस्कस झालेलं, तुम्हाला कुठे राहायला पाहिजे उज्जैनमध्ये याच्याबद्दल मी पूर्ण माहिती देतोय. मित्रांनो, मी आलो आहे रामकुटी होमस्टे इथे आणि महाकाल लोकपासून फक्त दोन ते पाच मिनिटाच्या अंतरावरती हे होमस्टे आहे आणि खूप चांगलं आहे. एकदम पॉकेट फ्रेंडली असे त्यांचे रेट आहेत रूमचे आणि सुविधासुद्धा चांगल्या आहेत, बऱ्यापैकी आहेत. आणि जर तुम्ही कधी आलात तर नक्की इकडे यायला विसरू नका. त्यांचा नंबर वगैरे मी देईनच, तुम्ही ते रूमसुद्धा पाहू शकता. मी आठशे रुपयेचा हा रूम घेतलेला होता टोटल एक दिवसासाठी आणि आठशे रुपयाच्या हिशोबाने खरंच भारी होतं. हे त्यांचं रिसेप्शन आहे आणि दोघांचे मी नंबर दिलेत, हर्षित म्हणून आहे त्यांचासुद्धा नंबर आहे आणि शुभम म्हणून आहे त्यांचासुद्धा मी नंबर दिला आहे. चला मित्रांनो, भेटू आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये. पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला घेऊन चाललो आहे काळभैरव मंदिरकडे आणि तेव्हा आपल्याला खूप अजून काही एक्सप्लोअर करायचं आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांग भलं, हर हर महादेव.